महाराष्ट्र केसरी गादी विभागाची अंतिम फेरी आणि माती विभागाची अंतिम फेरी होणार आहेत. बरोबर, माती विभागामध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध संकेत यादव अशी फायनलला कुस्ती होणार आहे. गादी विभागामध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे हे पैलवान लढणार आहेत. आपण या ठिकाणी महाराष्ट्र केसरी काही कार्यकर्ते बसलेले आहेत, त्यांच्या मनातील महाराष्ट्र केसरी, कारण गेले 4 दिवस त्यांच्या लढती ही मंडळी पाहता आहेत, त्यांच्या मनातील महाराष्ट्र केसरी कोण होईल त्यांचे एकमेकाचे प्रत्येकाचे अंदाज आडाखे असतात. पैलवानांचा खेळ पाहून, पैलवानांची शक्ती पाहून प्रत्येकाच्या मनातला एक महाराष्ट्र केसरी असतो. या ठिकाणी बसलेली जी मंडळी आहेत त्यांना विचारूया, महाराष्ट्र केसरी धनाजीराव फडतरे यांना विचारूया, कोण होईल महाराष्ट्र केसरी?
पृथ्वीराज मोहोळ होईल असा माझा अंदाज आहे.
गोरखजी सरक.
पृथ्वीराज मोहोळ होईल असा आमचा बी अंदाज, तोच मोहोळ होईल असा आमचा अंदाज.
पृथ्वीराज मोहोळ होईल असं दोन्ही महाराष्ट्र केसरीचं म्हणणं आहे. आपलं काय म्हणणं आहे? नाव सांगा.
मयूर कदम, बाहुबली.
बाहुबली म्हणजे महेंद्र गायकवाड. वा, नाव सांगा.
वाळू काकड, नाशिक. शिवराज राक्षे 2 वर्षाचा अनुभव आहे आणि तेच यायचं होऊ शकतं असा अंदाज आहे.
वा, शिवराज राक्षे यांना व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. आणि या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, कोण होईल महाराष्ट्र केसरी?
शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी. आपण नाव सांगा.
राजेंद्र पवार, सातारा. पृथ्वीराज मोहोळ होईल.
पृथ्वीराज मोहोळ त्यांचा आवडता पैलवान आहे. आपलं नाव सांगा.
पवार, सातारा.
हा, हे सातारवरनं मंडळी आहेत. कोण होईल महाराष्ट्र केसरी?
पृथ्वीराज मोहोळ.
पृथ्वीराज मोहोळ. दादा, आपण कुठून आलात? किती दिवस झाले आले? 4 दिवस का? कुस्तीची आवड का? गाव कुठलं तुमचं? कर्जत कापडगाव, म्हणजे याच जिल्ह्यातले आहात, अहिल्यानगरचे. वा, कोण होईल महाराष्ट्र केसरी? पृथ्वीराज मोहोळ. फार पृथ्वीराजवरती प्रेम आहे. आमदार संग्रामभाई जगताप यांनी कसं नियोजन केलंय?
त्यांनी नियोजन काय दादा, 15 महिना झाला नियोजन चाललंय त्यांचं सगळ्या कामाचं.
वा वा वा.
एक महिना होऊन गेलं.
वा.
कार्यकर्ते भरपूर आहेत त्यांना.
कार्यकर्ते भरपूर आहेत आमदार संग्रामभाई जगताप. दादा, आपण कुठून आलात?
खंडेश्वर टाकळी, कर्जत.
कर्जत. आपण चांगल्या कुस्त्या लढलेला दिसताय. आपल्या सगळ्या देह वरूनच सांगता येते की अतिशय नामांकित पैलवान आपण असाल. आजचा महाराष्ट्र केसरी कोण होईल?
महेंद्र गायकवाड. महेंद्र गायकवाड.
महेंद्र गायकवाड हा बाहुबली. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, काहींचं बाहुबली महेंद्र गायकवाड, शिवराज राक्षे, पृथ्वीराज मोहोळ. प्रत्येकानं या ठिकाणी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत, कारण प्रबळ दावेदार हे सगळे पैलवान प्रबळ दावेदार आहेत. आज पाहूया सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी कोण होईल. धन्यवाद. आणि कुस्ती हाच ध्याससाठी कुस्ती निवेदक बाबाजी लिमन.